वटवृक्षाच्या झाडाखाली राहू. चल मोनी, चल. मोडी, मला तरी असं वाटतंय का की आपण एखाद्या वटवृक्षाच्या झाडाखाली निवांत शांत झोप घेऊ. चल मोडी, चल.
चला बाबा. राजेश, थुंकतो रे तुझ्या अशा जिंदगानीवर.
तोंड सांभाळून बोला,
नाही तर
नाही तर म्हटलं तर
बोल ना.
मोठ्या घरची पोर आहे, तोंड सांभाळून बोला तुम्ही.
असं वा रे वा, उलटा कागदाच्या तुकडे वा.
जाऊ दे महेश, जाऊ दे.
आम्ही तुकड्याचे नाही, ते तुकड्याचे त्याची लायकी आहे का आमच्या समोर उभे राहायची?
चुप! एक शब्द समोर.
या दुनियेची रीत वेगळी, न्याय आंधळा नीती पांगडी. या दुनियेची रीत वेगळी, न्याय आंधळा नीती पांगडी. वासनेच्या या बाजारी, वासनेच्या या बाजारी नाती विसरतो रक्ताची. व्यथा सांगू कशी रे मानसा, व्यथा सांगू कशी, व्यथा सांगू कशी रे मानसा, व्यथा सांगू कशी. आ ओ आ ओ.
राजेश, मला आवडलं, चांगली कामगिरी केला. स्वतःच्या वडिलासमान भावाला आणि आई समान बहिणीला विसरून गेला. बोल, अरे का नाही केलं त्यांनी तुझ्यासाठी? बोल. एका एका रुपयासाठी जेव्हा तू त्यांच्याकडे हात पसरत होतास ना, तरी ते तुला पुरवत होते. ते कधी तुला अतृप्त ठेवले नाही. पण आज आज मात्र त्यांच्या मनाला, त्यांच्या भावनेला पूर्ण संपवून टाकलास तू. बोल, काय वाईट केले ते तुझे?
हे बघ महेश, तू जसा माझा मित्र आहे ना तसंच राहील. आणि आमच्या आमच्या संसारात किंवा आमच्या रिश्त्यात तुला बोलण्याचा काही अधिकार नाही, हो की नाही का रजनी? आणि तेवढं असून आपल्याकडे वेळ सुद्धा नाही.
हो ना, तेवढा आहे तर आपल्या घरी नेऊन पोसावा.
चल निघू. हम्म जर त्यांचा तेवढा तुम्हाला पुळका आलाय ना तर घरी नेऊन पालन पोषण करा ना.
एक मिनिट, तू चुकत असशील पण मी चुकत नाही आहे. तू चुकलास आज माझ्या मैत्रीला सुद्धा. आज मला असं वाटतंय मी पुन्हा माणसासोबत मैत्री केला.
अहो तुम्ही लक्ष नको द्या. हा एवढं लहान सहानच्या गोष्टीला तुम्ही तिकडे लक्ष द्या तर काही होणार नाही. चला आपण जाऊ आणि मजेशीर राहू आणि कधी त्यांचा विचार सुद्धा करायचा नाही.
अगं मी कशाला विचार करतो, नाहीतरी ते भिकाडे लोक.
मग
चल.
भिकारी लोक.